नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते तुम्ही जर PWDमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट आणि ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिल यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. अगोदर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले होते ते लिस्ट जाहीर केलेले होते, तर आता याची मेरिट लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर हे मेरिट लिस्ट तुम्ही कशाप्रकारे डाउनलोड करणार आहे आणि निकाल कशाप्रकारे लावण्यात आलेला आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, अगोदर या 11 पदाची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली होती आणि यापैकी काही पदांची आज कागदपत्र पण तपासणी झालेली आहे. आज ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या दोन पदाची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर सर्वात जास्त अर्ज या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी आलेले होते, त्याची पण मेरिट लिस्ट मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, provisional merit list of candidate. तर ज्या विद्यार्थ्याचं नाव या यादीमध्ये आलेले आहे तर त्याची आता लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तर बघा यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ग्रुप सीची पोस्ट होती आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. तर या ठिकाणी तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिलेला आहे, तुमचं पूर्ण नाव, जेंडर, अप्लाय कॅटेगरी, तुमची मार्क्स आणि रिमार्क्स म्हणजे कोणत्या कॅटेगरीमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे यामध्ये तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, हायेस्ट आहे 183, तर एकूण 63 पेजची PDF आहे. हे तुम्हाला 63 पेज व्यवस्थित चेक करावं लागेल. तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे अगोदरच माहीत पडलेलं होतं आणि आता त्या मार्क्सच्या आधारे हे मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, एकूण 1372 विद्यार्थ्यांची या मेरिट लिस्टमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 91 मार्क्स घेणारे पण विद्यार्थी आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. पण यांना समांतर आरक्षण मिळालेलं आहे, त्यामुळेच त्याची कमी मार्क्सवर पण नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, टोटल 1372 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये. तर या सर्व विद्यार्थ्याची आता लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण केल्या जाणार आहे. आणि दुसरी जी लिस्ट आहे ते ज्युनियर इंजिनिअरिंग सिव्हिल, जर तुम्ही यासाठी जर अर्ज भरला असेल समोर provisional merit list of candidate यावर क्लिक करायचं, संपूर्ण PDF हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केल्या जाईल. ठीक आहे, ह्या दोन निकाल मित्रांनो आता लावण्यात आलेला आहे आणि अगोदर जे 11 पोस्ट आहे त्याचा निकाल हा लावण्यात आलेला, म्हणजे 6 फरवरीला याचा निकाल लावण्यात आलेला होता आणि 8 तारखेला म्हणजे आज त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे. मित्रांनो, या 9 पदाची आज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तारीख पाहू शकता 8 फरवरी आणि ज्या विद्यार्थ्याचे नाव प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आलेले होते त्यांनी सर्वांचे आज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर या दोन पदाचे लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. त्याबाबत काही अपडेट आला त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला लिस्ट पाहायची असेल तर तुम्ही आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला मेरिट लिस्ट मिळवून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.